मित्र हो नमस्कार, मी अजिंक्य धुरगुडे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनल शब्दसाधक अजिंक्य धुरगुडेमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, पंधरा ऑगस्ट जवळ येतोय. भारताचा स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट हा आता समीप आलेला आहे आणि असं असताना पंधरा ऑगस्टच्या भाषणाची जोरदार तयारी कशी करावी या संदर्भात हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. पंधरा ऑगस्टच्या भाषणाची जबरदस्त सुरुवात जर आपण केली तर ती निश्चितच प्रभावी ठरते आणि तीच सुरुवात प्रभावी पद्धतीनं कशी करायची हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, प्रसिद्ध प्रेरणादायी लेखक शिव खेरा म्हणतात की विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, तर ते प्रत्येक गोष्ट वेगळ्या पद्धतीनं करतात. अशाच पद्धतीनं जर आपण भाषणाची सुरुवात वेगळ्या पद्धतीनं केली तर ती निश्चितच फलदायी ठरते. आपल्या भाषणाचा इम्पॅक्ट लोकांच्या मनावरती कोरला जातो आणि म्हणूनच भाषणाची सुरुवात ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. आणि म्हणूनच भाषणाची सुरुवात जर आपण उक्तीनं केली तर ती निश्चितच फलदायी ठरते. तर तीच उक्ती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. ज्यांनी लिहिली स्वातंत्र्याची गाथा त्यांच्या चरणी ठेवू माथा. स्वातंत्र्यासाठी प्राणपणाला लावणाऱ्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना सुरुवातीलाच मी सादर प्रणाम करतो आणि माझ्या भाषणाला सुरुवात करतो. मित्रांनो, अशा पद्धतीनं जर तुम्ही भाषणाची सुरुवात केली तर निश्चितपणे टाळ्यांचा कडकडाट झाल्याशिवाय राहणार नाही आणि तुमच्या भाषणाची प्रभावी सुरुवात म्हणजेच तुम्ही नि-, निम्म युद्ध निम्म भाषण जिंकल्यासारखं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ते कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.